हा. ताई, काल तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी वहिनी आले, आज साहेब सुद्धा आले आणि अमित साहेब गेले, सर्वांचा आशीर्वाद.
आज तर आम्हाला खरं तर टॉनिक मिळालं आज. आज तुम्ही बघा, सगळ्या महिला एवढ्या उ- उत्साह त्यांच्यात निर्माण झालाय. आम्हाला वाटतं अजून आम्ही जोराने अं, प्रचार करणार मशालचा.
साहेबांनी अ, स्वतः तुम्हाला आशीर्वाद देऊन गेले, काय वाटतं?
हो. नाही, आम्ही खरं त्यांचा आशीर्वाद आम्ही अं, त्यांचा आशीर्वाद आम्ही घेऊन पुढे प्रचार चांगल्या आणखी प्रकारे करणार आम्ही, मोठ्या प्रकार प्रमाणात करणार आम्ही.
काय कानमंत्र साहेब देऊन गेले?
कानमंत्र नाही, विजयी व्हा असं सांगून गेले ते.
जनतेला काय आव्हान करणार?
जनता आहे बरोबर, तुम्ही बघताय आज आम्ही घरोघरी जातोय, सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय. मतदार आम्हाला स्व- स्वतः घरात बोलवतात, आशीर्वाद देत आहेत आणि आमचं असंच आम्ही प्रत्येक दिवशी, आज चौथा दिवस आहे, प्रत्येक दिवशी आम्ही मतदारांपर्यंत जाऊन आमची जी के- कामं केलेली आहेत, अनिल पाटणकरांनी कामं केलेली आहेत, मी त्यांच्याबरोबर असायची, तीच कामं घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
अ, साहेब साहेब आणि वहिनी, तुम्हाला एक प्रश्न आहे. तुम्ही स्वतः एक उमेदवार आहात. आपल्या शेजारचा जो वॉर्ड आहे अ, मंडळा एकशे पस्तीस, तिकडे अपक्ष उमेदवार.